दिव्या कशी?
नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. आजचा ब्लॉग आम्ही संध्याकाळी डायरेक्ट आठ वाजता चालू करतो है ना घेऊन, कारण आज दिवसभर क्लोजिंग होतं, त्यामुळे क्लोजिंगच्या याच्यामुळे काय मला जमलं नाही व्हिडिओ वगैरे काढायला. आता संध्याकाळी लागले. हा, मासा आणले बघा, मासा आणले. कालच आणायचे होते, आज जरा तब्येत बरी आहे, सर तब्येत मध्ये सर्दी वगैरे झाली, त्याचबरोबर आज इकडं स्वप्नाला आजारी पडले. घरात एक जण आजारी असला का बाकी सगळे नाही का याच्यामुळे आजारी वगैरे पडतात. तर आहे क्लोजिंग वगैरे चालूच आहे, अजून झालं नाही, पण आज लय लोड होतं, त्यामुळे काय मला सकाळी पासून व्हिडिओ वगैरे काय काढता आलं नाही, मॅनेजर वगैरे होते बरोबर. तर आता संध्याकाळी आठ वाजत आले आणि मला आज काहीतरी स्पेशल करावं, त्यामुळे आज आपण करणार आहे चिलापी. ऍक्च्युली इथली जी चिलापी आणली नाही आपण, ते म्हणजे अशी नाही का कालची वगैरे असेल, कारण फ्रेश काही तर भेटत नाही. गावाला कसं नदीतलं एकदम फ्रेश भेटते, ताजी असते, पण इथं काही फ्रेश नाही. पण असो, बघूया आपण चांगलं करण्याचा प्रयत्न करू. कंटिन्यू बघा, गावच्या पद्धतीने बनवणार आहे, तुम्हाला नक्की आवडेल रेसिपी वगैरे छान आहे. तर बघू आपण आता काय काय चालू आहे. अं, धुवायला चालू आहे बघा. ऍक्च्युली बारीक वगैरे करून आणले ते, तुकडे वगैरे केलेत नाही का,
ज्वारीच्या पिठाने धुवायचे असतात हो. म्हणजे ना चांगलं निघतं लगेच.
ज्वारीच्या पिठाने. ओके, ज्वारीच्या पिठाने धुवायचं असते वाटतं.
आता हे झालं, ज्वारीचं पीठ लावून धुवायचं ते.
हे बघा असे आहेत,
आणखी नाही ठेवले आम्ही, तुकडं करून आणले.
तुकडे करून आणलेत, कारण तिथं धुवायचा वगैरे त्रास होतो, म्हणजे धुताच येत नाही जास्त पाणी वगैरे नाही का, त्यामुळे तिथूनच आणलेत. आता फक्त एकदा एकदा फ्रेश करायचे चांगले, मग हे करायचे. तर हे बघा, हे कशाच पीठ आहे की ज्वारीचं पीठ आहे थोडं.
ज्वारीचे.
हे माशामध्ये असं हे केलं ना नाही का, म्हणजे ते धुवले का थोडं मग कवले वगैरे स्वच्छ निघतात एकदम. ही थोडी टेक्निक तुम्ही नवीन बघितली असेल,
खवले निघतात सगळे, म्हणजे काय राहत नाही.
खवले निघतात, घाण वगैरे काय राहत नाही त्याच्यात.
तर आपण मसाला घेतलाय खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, बस एवढंच घ्यायचंय. कोथिंबीर खाली टाकली.
खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर.
कोथिंबीर हा
तर हे मिक्सर मध्ये खूप बारीक करायचं आहे.
बारीक करायचं.
ऍक्च्युली पाट्या वगैरे केलं तर खूप अजून चांगलं लागतं ना, पण इथं गावाकडं
चव लागते, पण इथं पाटा नाही ना. गावाला गावाला पाट्यावरच वाटतं किंवा उकळीत करतात, तशी दगडाची उकळी आहे त्यात.
हा, पण इथं काय तसं करता येत नाही, त्यामुळे मिक्सरनं बारीक करायचं. दिव्या बघा कपड्याची घड्या वगैरे घालते नाही का दिव्या, आहे ना आवडते ना घर?
लय काम केलंय तिने, मला उठूच वाटत नव्हतं ते.
होय, हे आजारी आहे जरा, त्याच्यामुळं दिव्या काम करते आमची सकाळपासून आहे ना दिव्या. शंभू, शंभू काय केलं शंभून?
शंभूने डोकं चोळलं, हातपाय चोळलं.
होय शंभू, शंभू पण आताच उठलाय झोपेतनं, सकाळपासून बघत होता टीव्ही बीव्ही नाही का. तर मसाला असा मिक्स केलाय बघा एकदम बारीक,
एकदम बारीक केलाय,
एकदम बारीक आहे. आता इकडे गरम पाणी करायला ठेवायचं थोडं
बारीक टाकायला, कारण थंड पाणी टाकलं ना की कट चांगला येत नाही.
भाजीसाठी,
तरी
तरी चांगली येत नाही म्हणून गरम पाणी करायचं.
थंड पाणी टाकलं की सगळी तरी उडते हो. दिव्याला आता आमच्या असं वाटतं कधी मम्मी मासे करते.
होय दिव्या, भूक लागली काय?
तिला मिठाचं मासे लय आवडते हो.
होय,
तेल भरपूर लागते माशाला.
खरं तर मासे त्या तरीमुळे आणलेत नाही का, म्हणजे रस प्यायसाठी, तरीचा रस्सा तेच. कारण ना सर्दी माशाचं सर्दी ते असं खाल्ले ना, मासे खाल्ले ना तर सर्दी जाते, त्याच्यामुळे ते आणले.
आता हे आपला घरचा मसाला आहे, आपल्याला कसा तिखट लागतो तसं घ्यायचा. आता थोडं चमचमीत बनवावं लागेल मासे.
हे सगळं घरचे आहेत मसाले.
सगळे घरचे, बाहेरचं काहीच नाही. सासूबाई करून ठेवतात. ही फिश करी मसाला आणला मी. कारण रस्सा जरा जास्त बनवणार आहे आपण यायला. माझा मोबाईल आण गं बाळा जरा टॉर्च लाईट, म्हणजे जरा टॉर्च पडतोय. मीठ टाकणार आहे थोडं आपण पहिले मसाला. मसाला चांगला तेलात भिजल्याशिवाय तरी येत नाही. आता ही वाटलेला मसाला टाकू. पकडते. त्याला चांगलं पा तेल सुटून द्यायचं.
चांगली ग्रेव्ही झाली बघा एकदम अशी नाही का.
खोबऱ्याचे. ग्रेव्ही चांगली झाली तरच मासे चांगले होते.
गरम पाणी.
भांड्यात त्यामुळे घेऊन आता ग्रेव्ही किती भारी झाली.
हम्म.
त्याला आपण पाणी टाकणार आहे. मी चांगला मसाला परत ह्याला चांगलं तेल सुटूस तर ठेवूया. जोवर मसाला तेल सोडत नाही ना तोपर्यंत मासे टाकायचेच नाही.
बाकीचं तेल
ग्रेव्ही तर चांगली आली, चांगली झाली.
दुखण्यात गेलं पाहिजे. सकाळ जर नाव काय नाही, त्या हातरुणात झोप वाटतंय का? आजारी असल्यावर नको वाटतंय. मध्ये मध्ये खोबरं राहिले बघा मला, एक दोन तुकडे राहिले.
गावाकडे असेल तर अजून गावाकडले भारी होतात चुली वगैरे नाही का? पण इथं काही एवढं चांगलं नाही होत.
हम्म. आता ह्यात आपण दोन तीन पीस
हम्म हम्म.
मुंडके टाकणार आहे आपण. आणि मुंडक्यातच खाल्लेलं चांगलं नसतं.
हे रस्स्यासाठी चालू आहे, भाजीसाठी. नंतर ना ते वेगळं आणि ते बाकीचं फ्राय करायचंय.
ही फ्राय करते बाकी,
तर हे रस्स्याचं नियोजन चालू आहे सध्या.
कारण रस्स्याचं जास्त पोरं खात नाही, फ्रायच खातात. शंभू तर काय खात नाही. आणि मीठ जास्तच लागतं ह्याला माशाला. आपल्या चवीनुसार घ्यायचे. मी आधी पण टाकले. ग्रेव्ही चांगली झाली.
हा.
मम्मी कवा होताय तुझं?
हा, आता हे गरम पाणी टाकू,
कवा?
गरम पाणी ओतलं त्याच्यात.
म्हणजे तरी तरी जात नाही हो.
मग अशी हे केलेलं ते. वास तर सुटलाय बाबा, वास चांगला येतोय.
ती म्हणते माशाचा वास सुटला तुमच्या आधी तिथं बघा.
तर अशा पद्धतीने केले. आता ह्याला तरी सुटेल चांगली, आताच दिसते. तरी सुटले एकदा आपण बघू नाही का.
आता आपण फ्रायच करून घेऊ.
आता फ्राय करायचे, फ्राय करायला रेडी करूया आपण आता. तर ही फ्राय करायची तयारी चालू आहे बघा. हा हा रवा घेतलाय.
कारण कुरकुरीत होते रव्यानं.
रव्यामुळे थोडं कुरकुरीत. अं, काही लोक म्हणजे आमच्या इकडं ना अं, ह्याच्यात म्हणतात त्यात बाजरीत किंवा बेसन पिठात नाही का.
बाजरी खोबऱ्याचं बेसन.
आई तिकडं बेसन पिठात वगैरे तळते. आता ही यांची पद्धत वेगळी आहे, म्हणजे ते रवा वगैरे त्याच्यात ते करतात. रवा घेतलाय थोडा. हे बघा भाजीला,
पण बाजरीचं पीठच टाकते, पण आज बाजरीचं पीठ दळण
भाजीला बघा कशी तरी यायला लागली भारी,
चक्कीत आहे बाजरीचं पीठ आज.
तरी यायला लागली भारी. हे काय,
ज्वारीचं पीठ आहे.
हे थोडं ज्वारीचे पीठ रवा दोन्ही मिक्स आहे. अजून भाकर करायची.
Fish curry masala.
Fish curry masala.
त्याला उकळी फुटली बघ जास्त.
हम्म, हे घरचा मसाला.
घरचा मसाला.
आपल्याला पाहिजे तेवढं तिखट नाही घ्यायचं, तर आपल्याला झणझणीतच लागते जरा. ह्यात टाकणार आपण मीठ.
याच्यात पण माशाला पण थोडं मीठ लावलंय.
आणि हळद.
हळद.
हम्म, भारी झालं बघ. झणझणीत.
झणझणीत झालेला आहे अशा तऱ्हेने. आता हे फ्राय करायचे. हे बघा, मीठ थोडं लावलं याला, हळद लावली.
म्हणजे जरा चांगला आतमधून पण हे होते तो.
आणि मसाले वगैरे घेतले थोडे. रवा याच्यामध्ये मिक्स, थोडं कशाचं ज्वारीचं आहे ना, ज्वारीचे पीठ आहे, घरचा मसाला आणि बेसन बेसन पण ऍड करायचं अजून.
हा, बरं. थोडं बेसन टाक.
तर दुसरीकडे हे चालू केले, फॅन चालू केलं, कढई वगैरे ठेवली तिकडे. आता तेल तळायसाठी.
तळण्यासाठी. तळण्यासाठी घेतलंय.
हम्म. लिंबू कशा टाकायचं?
हा. दही नंतर भाजी संपलं खायला. तेल आपलं तापले चांगलं.
हो, ते तोपर्यंत इकडे झाले.
लिंबू लावल्यावर चांगलं लागतो बरं का.
हम्म.
त्या दिव्याला शेवट मिठाचा काढावा लागेल. थोडीसं भाजी शिजती आता.
तर अशा पद्धतीने सर्व तळून घ्यायचे आपल्याला सगळे व्यवस्थित. तर अशा पद्धतीने सगळे काढले तळून नाही का, म्हणजे अजून चालूच आहे. हे बघा आता दिव्याला आमच्या मिठासाठी काढायचं, हे तिखट आहे आणि भाजी पण रेडी झाली बघा आपली.
तिला मिठाचा काढते आता.
आता आता मिठात बनवायचं.
हा मिठा
तिखट झालं आता मिठात.
दिव्याला भूक लागली आमची नाही का.
भूक नाही लागली, ती मासं खायचं नाही म्हणून कसं चालू
हा होय.
हा, माझ्या माते खायचं.
सर.
तर हे बघा आजची मेजवानी झाली तयार. तरी आलेले मासा आहे, कडक तरी आले आणि त्याचबरोबर सुक्क पण केलेत बघा, फ्राय केलेत
थांब बाय, थांब, काटे थांब, मी काढून देते, थांब.
चिलापी.
ठेव इथं,
सगळं मी केलं.
बघू दिव्याला भूक लागली जास्त.
इथं ठेव, तिथं ठेवते का मी काढून देते. काटा आहे त्यात, मी काढून देते. नरड्यात जाईल काटा अडकून बसत.
तिकडं
अगं मला.
मी मी काढून देते, थांब.
तिकडं लिंबू, कांदा आणि ज्वारीचे बाजरे. ऍक्च्युली बाजरे केले नाही कारण जड असते पचायला आणि वातावरण थोडं हे त्याच्यामुळे नाही केले, त्यामुळे ज्वारीचे केले.
ज्वारीची ते मी देते, थांब तुला सोडून. दिव्या कशी बघती, दिव्याच तोंड बघायसारखं.
पाणी झाली बघ तरी
भारी झाली ना. आता ही सुक
सुक्क वगैरे चांगले झालं.
दिव्यानं आमच्या आधीच सुरुवात केली आहे. योगा इथं काटे दिसतात. शंभू आमचा जेवत नाही आता, त्याला काहीतरी आणावं लागेल बाहेरून, तो काय खात नाही.
तर मित्रांनो या जेवायला.
मस्तपैकी असं मासे, भाकरी आणि सुक भात पण आहे.
आजची रेसिपी कशी झाली सांगा.
हा,
तर आजची रेसिपी कशी झाली सांगा, आवडली तर लाईक करा, शेअर करा. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, कारण आता नऊ वाजत झाले, क्लोजिंगमुळे काय सकाळपासून व्हिडिओ काढता आला नाही मला.
सबस्क्राईब करा,
भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
मस्त खा आणि स्वस्त राहा.
Thank you.